मित्रांनो, बॉम्बे हायकोर्टच्या छत्रपती संभाजीनगर बेंचनं तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचं जजमेंट प्रोनाऊन्स केलेलं आहे. या जजमेंटनुसार हिंदू सक्सेशन ॲक्टचा जो Section six आहे, या Section सिक्समध्ये मुलींना वडिलांच्या प्रॉपर्टीवरती असणारा जो कोपार्शनरी हक्क आहे, म्हणजेच मुलींना वडिलाच्या प्रॉपर्टीवरती त्यांच्या वडिलांच्या प्रॉपर्टीवरती कोपार्शनरी म्हणून हक्क सांगण्यात येईल, या संदर्भातलं एक महत्त्वाचं जजमेंट दोन हजार वीस साली Vineeta Sharma वर्सेस राकेश शर्मा हे पास करण्यात आलेलं होतं. आणि Vineeta Sharma वर्सेस राकेश शर्मा या जजमेंटमुळे मुलींना त्यांच्या वडिलांच्या प्रॉपर्टीवरती असणारा जो कोपार्शनरी हक्क आहे, म्हणजे सहभागधारक म्हणून जो हक्क आहे, तो हक्क प्राप्त झालेला होता. कोपार्शनरी म्हणजे काय, तर वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये असा जो कोणी त्या लिनिएजमध्ये असणारा सक्सेसर आहे किंवा वारस आहे की जो वारस वाटपासाठी दावा दाखल करू शकतो किंवा वाटपाचा दावा डायरेक्टली कोर्टामध्ये मागू शकतो, त्याला म्हटलं जातं कोपार्शनरी. तर यानुसार दोन हजार वीसच्या पूर्वीची पोझिशन हिंदू सक्सेशन ॲक्टच्या Section सिक्समध्ये अशी होती की मुलींना कोपार्शनरीचे राईट्स नव्हते आणि दोन हजार वीस साली Vineeta Sharma वर्सेस राकेश शर्मा या जजमेंटमध्ये ती ॲम्बिग्युटी दूर करण्यात आली आणि मुलींना मुलांच्या प्रमाणेच कोपार्शनरी राईट्स देण्यात आले. आता याच कायद्याचं जे पुढचं एक्सटेन्शन आहे किंवा आणखी एक ॲम्बिग्युटी यामध्ये शिल्लक राहिलेली होती की जर समजा मुलीची मुलं म्हणजे नातवंड जर त्यांच्या आजोबांच्या प्रॉपर्टीवरती कोपार्शनरी म्हणून राईट सांगत असतील तर काय, म्हणजे मुलगी हयात असताना त्यांची जी मुलं आहेत, त्या मुलीची जी मुलं आहेत ती आईच्या वडिलांच्या प्रॉपर्टीवरती कोपार्शनरी म्हणून राईट दाखवू शकतात का? ही जी ॲम्बिग्युटी आहे ही ॲम्बिग्युटी तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या जजमेंटमध्ये ऑनरेबल बेंच छत्रपती संभाजीनगर जे आहे बॉम्बे हायकोर्टचं, त्या बेंचनं दूर केलेली आहे. या जजमेंटमध्ये क्लिअरली अशी पोझिशन कोर्टाच्या समोर आलेली होती की ट्रायल कोर्टमध्ये काय झालं होतं, ट्रायल कोर्टमध्ये ज्या नातवंड आहेत म्हणजे मुलगी जी आहे त्या मुलीच्या मुलींनी ट्रायल कोर्टमध्ये पार्टिशनसाठी सूट दाखल केलेला होता आणि हा जो पार्टिशनचा सूट आहे हा सात अकरा ऑर्डर सेवन रूल इलेवन प्रमाणे सी पी सीच्या ट्रायल कोर्टनं रिजेक्ट केलेला होता आणि त्यामध्ये ट्रायल कोर्टनं हे स्टँड घेतलेलं होतं की मुलीच्या मुलींना म्हणजे नातींना त्यांच्या आईच्या वडिलांकडील म्हणजे आजोबा जे आहेत, आईकडील आजोबा जे आहेत त्या प्रॉपर्टीमध्ये कोपार्शनरी म्हणून पार्टिशन सूट दाखल करण्यासाठीचे असणारे अधिकार नाही आहेत. आणि यावरतीच त्यांनी हायकोर्टामध्ये या ऑर्डरला चॅलेंज दिलं होतं आणि हायकोर्टनं हे जजमेंट पास करत असताना हे क्लिअर केलेलं आहे की डॉटर म्हणजे आई जिवंत असताना तिच्या मुलं किंवा तिच्या मुली ज्या आहेत हे दोघेही त्यांच्या आजोबांच्या प्रॉपर्टीवरती कोपार्शनरी म्हणून पार्टिशन सूट दाखल करू शकत नाहीत. म्हणजेच याला काय म्हणतात? याला ऑब्स्ट्रक्टेड सक्सेशन असं म्हणतात. म्हणजेच ऑब्स्ट्रक्टेड सक्सेशनचा अर्थ काय होतो? डॉटरला वडिलांच्या प्रॉपर्टीवरती कोपार्शनरी म्हणून हक्क आहे का? आहे. परंतु डॉटर जिवंत असताना तिची मुलं म्हणजे नातवंड त्या प्रॉपर्टीवरती कोपार्शनरी म्हणून पार्टिशनचा सूट दाखल करू शकत नाहीत. याला म्हणायचं ऑब्स्ट्रक्टेड सक्सेशन. कारण ज्या सक्सेसरकडून पुढच्या सक्सेसरला ते राईट्स जात आहेत तो सक्सेसर जर जिवंत असेल आणि त्या सक्सेसरनं जर दावा दाखल केलेला नसेल तर त्याची जी खालची लिनेज आहे त्यांना पार्टिशन सूट दाखल करता येत नाही, कोपार्शरी कोपार्शनरीचे राईट्स त्यांना क्लेम करता येत नाहीत. हे बॉम्बे हायकोर्टनं क्लिअर केलेलं आहे. औरंगाबाद बेंच जे आहे, संभाजीनगर बेंच जे आहे, त्या छत्रपती संभाजीनगर बेंचनं हे अतिशय क्लिअरली सांगितलेलं आहे. त्यामुळे ही एक ॲम्बिग्युटी होती, ही ॲम्बिग्युटी देखील आता दूर झालेली आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करून सांगा आणि ही लिंक तुमच्या इतर नातेवाईकांपर्यंत, गरजू व्यक्तींपर्यंत शेअर करा.